हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला आज पापडी चाट करून दाखवते. आता हे गव्हापासून बनवलेली पापडी आहे, त्याची रेसिपी मी टाकलेली आहे. आणखीन एका दिवस तुम्हाला सांगेन, पण रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे ह्याच्यासाठी हे पापडी चाट आहे, गव्हाची पापडी तयार केलेली असती तळून आणि त्याचा असा चुरा केला आहे मी. हे फरसाण आहे, हे शेव आहे, हे शेंगदाणे, हे टोमॅटो आहे, काकडी आहे, का टोमॅटो, कांदा, काकडी, कोथिंबीर आणि हे चिंचेचं पाणी. ह्याच्यामध्ये ना मीठ आणि मिरची टाकली. माझ्याकडं जास्त मिरची खात नाहीत म्हणून मी थोडी मीठ मिरची टाकलेली आहे. आता थोडा काळा मसाला टाकते म्हणजे टेस्ट चांगली येते. आता हे ना सुकं सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून घेतले, थोडं काढून ठेवते, एवढं लागणार नाही म्हणून, एक जणच खाणार आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकते आणि ज्यावेळेस खायचं त्यावेळेसच हे मिक्स करायचं. त्याच्या अगोदर मिक्स केलं तर चुरमुरे मऊ पडतात बरं का. चुरमुरे मऊ पडले की चांगले लागत नाहीत. आता हे कांदा, टोमॅटो, काकडी, आता ही कोथिंबीर आणि भरपूर टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर टाकली की ती भेळ चांगली लागते. सुकी भेळ म्हणा, पापडी भेळ, पापडी चाट म्हणा. आता ह्याच्यामध्ये हे फरसाण टाकायचे, हे पण थोडं थोडं टाकायचे. आता शेंगदाणे टाकते आणि हे चाट आहे ना पापडीचं ते थोडं टाकते. हे सगळं मिक्स करून घेतले बरं का. आता ज्या वेळेस खायचे त्यावेळेस आपल्याला चिंचेचं पाणी टाकून मिक्स करायचं. त्या बघा सगळं मिक्स झाले. हे हे एकदा चव करून बघायचं की कसं झालेलं आहे म्हणून. आता ह्याच्यात चिंचेचं पाणी टाकायचं आणि चांगलं मिक्स करायचं. आपल्याला लागेल तसं करायचं. तुम्हाला चिंचेचं पाणी घ्यायचं नसलं तर सुकी पण तुम्ही करू शकता बरं का. आता हे चांगलं मिक्स करायची आणि सर्व करायची. पाणीपुरीची चटणी जरी असली तर ते सुद्धा थोडी टाकू शकता बरं ह्याच्यामध्ये, ते पण टेस्टी लागते. आणि तुम्हाला ह्याच्यापेक्षा सुद्धा ओली भेळ करायची असली तर तुम्ही करून घेऊ शकता. मी हे सुकी केली, जास्त ओली केलेली नाही चिंचेच्या पाण्याची. अशी सर्व करायची. ह्याच्यापेक्षा ओली सुद्धा केली तर चालेल. माझी जरी ओली चुरमुऱ्याची आणि गव्हाच्या पापडीची भेळ तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगेल तुम्हाला माझी भेळ कशी वाटली. धन्यवाद.